नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चयनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकतं असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्तीसुद्धा वाढेल त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा अध्याय तीस गोरक्षनाथ भरतृहरीस घेऊन गिरिनार पर्वतावर दत्तात्रेयाकडे गेल्यानंतर तेथे तो तीन दिवसपर्यंत राहिला मग दत्तात्रेयाची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे जाव्यास निघाला त्यावेळेस मला बहुत दिवस झाले मच्छिंद्रनाथ भेटला नाही म्हणून त्यास एकदा माझ्या भेटीस घेऊन ये असे श्री दत्तात्रेयाने गोरक्षनाथास सांगितले इकडे दत्तात्रेयाने भर्तृहरीस नाथपंथाची दीक्षा देऊन आपला वर्गहस्त त्याच्या मस्तकावर ठेविला व त्यास चिरंजीव केले मग त्याच्याकडून अभ्यास करविला ब्रह्मज्ञान रसायन कविता वेदही सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकविल्या आणि साबरी विद्यंतही त्यासी निपुण केले नंतर नाग अश्वत्थाच्या ठाई असलेल्या संपूर्ण दैवतांचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यास तिकडे पाठविले तेथे जाऊन बावन्न वीर अनुकूल करून घेतले मच्छिंद्रनाथाप्रमाणे त्यासही सर्व देव अनुकूल होऊन वर देऊन गेले मग भर्तृहरीस श्री दत्तात्रेयाने आपल्याबरोबर बदरिकाश्रमास नेऊन तपश्वर्येस बसविले व आपण गिरिनार पर्वती जाऊन मच्छिंद्रनाथाच्या भेटांची वाट पाहत राहिले दत्तात्रेयास विचारून गोरक्षनाथ निघाल्यानंतर तो गर्भगिरीवर येऊन मच्छिंद्रनाथास भेटला व त्याने त्यास दत्तात्रेयाचा निरोप सांगितला मग दत्तात्रेयाच्या दर्शनाकरिता काही दिवसांनी दोघेजण निघाले ते वैदर्भदेशाचा मार्ग लक्षून जात असता कौंडण्यपूर नगरात गेले तेथे ते, ते भिक्षेकरिता हिंडत असता त्याच्या असे दृष्टीस पडले की तेथील शशांगर राजाने क्रोधाविष्ट होऊन आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्यास गामवच्या चभाट्यावर टाकून दिले आहे तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ जय श्रीराम राधे राधे जय कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा शशांकर राजा मोठा ज्ञानी धीट उदार सामर्थ्यशाली सत्वस्थव तसाच सद्गुणी असताना मुलची इतकी भयंकर दशा करून टाकण्याइतका राजा का रागावला राजा रागावण्याचे कारण असे आहे की ज्या मुलाचे हातपाय तोडले तो राजाचा औरस पुत्र नसून शंकराच्या आराधनेमुळे तो राजास कृष्णांदिन प्राप्त झाला होता पुत्र मिळण्यापूर्वी बरेच दिवस राजास संतान नव्हते त्यामुळे तो निरंतर उदास असे राजाची ती अवस्था पाहून त्याची स्त्री मंदाकिनी म्हणत असे की मुलासाठी असे खंती होऊन बसण्यास अर्थ नाही नशिबी असेल तर संतान होईल विचार करून काळजी वाहण्याचे सोडून द्या चिंतेने शरीर मात्र झिझत चालले आहे अशाने संसाराची धुळेधाण होऊन जाईल अशा रीतीने राणीने त्यास उपदेश केला असंताही त्याचे चित्त स्वस्थ होईना मग राजाच्या मनात शंकराची आराधना करण्याचे येऊन त्याने प्रधानास बोलावून आणले व राज्याचा संपूर्ण कारभार त्याच्या स्वाधीन केला भग रामेश्वरास जाऊन शंकरास प्रसन्न करून घेण्याचा विचार ठरवून राजा स्त्रीसह तेथे जाव्यास निघाला तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमावर आला तेथे शंकराने त्या स्वप्नात दृष्टांत दिला की तू काही काळजी करू नको तुला येथेच पुत्र प्राप्त होईल कृष्णा व तुंगभद्रा यांच्यामध्ये माझे वास्तव्य आहे समागमे पार्वतीही आहे तरी तू आमची पूजा येथे नित्य करीत जा ह्याप्रमाणे दृष्टांत झाल्यानंतर तो संगमावर मित्रडोहात पाहू लागला असता तेथे एक जुनाट लिंग त्याच्या दृष्टीस पडले त्याची राजाने मोठ्या समारंभाने अर्चा करून प्राणप्रतिष्ठा केली हाच रामेश्वर आहे अशी त्याची निष्ठा जडली मग तेथे दर्शनासाठी पुष्कळ लोक नित्य जाऊ लागले व जय जय शिव संगमेश्वर असे बोलू लागले राजा संगमेश्वरी नित्य पूजा करून त्यावर निष्ठा ठेवून काल क्रमित राहिला तेथून नजीकच्या भद्रसंगम गांवात मित्राचार्य या नामवाचा एक विप्र राहत होता त्याच्या स्त्रियेचे नाव शरयू ती मोठी पतिव्रता होती त्यांसही पोटी काही संतान नव्हते म्हणून त्यांनीही त्याच संगमेश्वराची आराधना आरंभिली इकडे कैलासास शंकर कित्येक गणांसह बसले असता सुरोचना नामबाच्या अप्सरेस शंकराने बोलावून आणले ती कैलासास आल्यावर शंकराच्या पाया पडून नाचाव्यास व गाव्यास लागली परंतु त्यावेळेस शंकराचे प्रसन्न मुद्रा पाहून ती मोहित झाली ह्यामुळे नाचताना तिच्या तालासुरात चूक पडली तेव्हा तिचा हा सर्व प्रकार शंकराच्या लक्षात आला व त्याने तिला सांगितले सुरोचने तुझ्या मनातील हेतू मी समजलो तू मनाने भ्रष्ट झाली आहेस म्हणून भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी तुला जन्म प्राप्त होई शंकराने सुरोचनेस असा शाप देताच ती भयभीत झाली स्वर्गच्युत होणार म्हणून तिला फारच वाईट वाटले शंकराशी होण्याचा विचार मनात आणल्याचा हा परिणाम अशी तिची खात्री होऊन तिला परमदुरख झाले मग तिने शंकराची स्तुती करून उहशाप देण्याकरिता विनंती केली तेव्हा शंकराने प्रसन्न होऊन सुरोचनेस उहशाप दिला की तू आता मृत्युलोकी जन्म घे तुझी मनकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होताच तू स्वर्गीत येशील याप्रमाणे उहशापवाणी निघताच ती तेथून निघाली व मित्राचार्याची स्त्री शरयू हिच्या उदरी तिचा जन्म झाला शर्यू गरोदर होऊन नऊ महिने पूर्ण होताच ती प्रसूत होऊन कन्या झाली ती कन्या मूळची अप्सरा असल्यामुळे तिचे स्वरूप अप्रतिम होते तीच नाम व कदंबा असे ठेवण्यात आले कदंबा बारा वर्षाची झाली तेव्हा तिच्या बापाने तिच्या क्रितावर पाहण्याचा प्रयत्न चालविला परंतु लग्न करण्याची तिची मर्जी नव्हती ती रात्रंदिवस शंकराचे ध्यान करण्यात निमग्न असे शंकराची पूजा करण्यासाठी आईबाप नित्यजा त्यांच्या स्मागमे ती नेमाने जात असे परंतु ती मोठी होऊन तिला जसे समजू लागले तशी ती एकटीही शंकराच्या पूजेस देवालयात जाऊ लागली एके दिवशी ती एकटीच शिवाल्यात गेली होती त्यावेळी देवळात दुसरे कोणी नव्हते जयशंकर म्हणून शिवाच्या पाया पडून मस्तक जमिनीस टेकाताच शंकराने आपले प्रत्यक्ष रूप प्रकट केले तिला पाहताच शिवकामातूर झाला मग तो तिला धरण्याचा विचार करून धांबू लागला तेव्हा ती तेथून निस्तून पळू लागली शिवानेही तिच्या मागोमाग धांबत जाऊन तिला धरले पण शंकराचा स्पर्श होताच ती सुरोचना पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गास गेली परंतु कृत्य फसल्यामुळे शंकराच्या भलतीकडे वीर्यपात होऊन रेत कृष्णांदीत गेले पुढे शशांगर राजाने स्नान करून अर्ध्य देण्यासाठी हातात उदक घेतले तो ते वीर्य हातात आले व राजास उंजळीत मनुष्यदेहाचा पुतळा दिसू लागला मग आपणास शंकराने प्रसन्न होऊन अयोनिसंभव पुत्र दिला असा मनाशी विचार करून अति हर्षाने घरी जाऊन राजाने तो मुलगा मंदाकिनी राणीच्या स्वाधीन केला व तिला समग्र वृत्तांत निवेदन केला ब्रह्मदेव शंकर विष्णू इंद्र बृहस्पती ह्यापैकी कोणीतरी हा अवतार घेतला असावा असे त्यास वाटले मग राणीने आनंदाने त्यास स्तनाशी लावताच पान्हा फुटून मुलगा दूध पिऊ लागला त्याचे नाम कृष्णागर असे ठेविले व सर्व संस्कार केले मग काही दिवस तेथे राहून राजा कौडण्यापुरास गेला पुढे कृष्णागराचे वय बारा वर्षीचे झाले तेव्हा त्याचे लग्न करण्याचे मनात आणून राजाने मुलाच्या रूपास व गुणास योग्य अशी कन्या शोधाव्यास बरीच मंडळी देशोदेशी पाठविली त्या मंडळींनी अनेक स्थळे पाहिली पण मुलाच्या योग्य मुलगी त्यांच्या पाहण्यात येईना मग ते सर्व परत कौडण्यापुरास गेले व त्यांनी सर्व मजकूर राजाच्या कानांवर घातला पुढे काही दिवसांनी मंदाकिनी राणी मरण पावली तिच्या वियोगाने राजास दुःख झाले राजाने वर्षश्राद्धापर्यंतचे तिचे उत्तर कार्य केले पुढे राजास मदनाची पीडा होऊ लागली पण पुन्हा लग्न करण्यास त्याचे मन धजेना शेवटी लग्न करण्याचा निश्चय करून त्याने प्रधानास आपल्याजवळ बोलाविले व त्यास आपला मनोदय सांगितला आणि माझ्या योग्य एखादी मुलगी तुझ्या पाहण्यात आहे काय असे विचारले तेव्हा प्रधानाने सांगितले की पुरोहिताने ब्याच मुलींच्या टिपणांच्या नकला करून आणलेल्या आहे त्यापैकी घटित पाहून कोणत्या मुलीशी जुळते ते पहावे मग त्याचा विचार करून लग्न जुळविण्यास ठीक पडे मग प्रधानाने पुरोहितास बोलावून आणले व मुलींच्या सर्व पत्रिका पाहिल्या त्यात चित्रकूटच्या राजा भूजध्वज ह्याच्या कनेशी चांगले जमल ती मुलगी ही अत्यंत रूपवती असून उपवरही झालेली होती मग ही कामगिरी बजावण्याकरिता राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूटास भूजध्वज राजाकडे पाठविले त्याने तेथे जाऊन त्या राजाची भेट घेतली व त्यास सर्व मजकूर कळविला भूजध्वज राजासही ही गोष्ट मान्य झाली पत्रिका काढून पाहता काही नडण्याजोगे आले नाही मग त्यास मुलगी देण्याचे त्या राजाने कबूल करताच प्रधानाने पत्र लिहून आपल्या राजाकडे दूत पाठविला तो कौंडण्यपुरास गेल्यावर पत्र वाचून शशांगर राजास परमानंद झाला व तो लग्नासाठी चित्रकूटास गेला लग्न सोहळा उत्तम प्रकारे पार पडला नंतर भुजावंती स्त्री घेऊन राजा आपल्या नगरात परत आला त्यावेळी भुजवंती वय तेरा वर्षाचे व कृष्णागर पुत्राचे वय सतरा वर्षांचे होते एके दिवशी अशी गोष्ट घडून आली की सापत्ना पुत्राची वतीची नजरांजर झाली त्यापूर्वी तिने त्यास निरखून पाहिलेले नव्हते एके दिवशी राजा शिकारीस गेला असताना राजपुत्र वावडी उडवाव्यास बाहेर पडला होता त्यास पाहताच भुजावंती कामाने व्याकुळ झाली मग तिने दासीस बोलावून सांगितले की तो पलीकडच्या घरी वावडी उडवीत आहे त्यास मजकडे घेऊन ये आज्ञा होताच दासीने कृष्णानराजवळ जाऊन तुला तुझ्या सापत्नव मातेने बोलाविले आहे असा निरोप कळविला आईने निरोप पाठविला म्हणून राजपुत्र आनंदाने दासीस मागमे भुजावंतीकडे गेला त्यापूर्वी तो एकदाच तिच्या भेटीस गेला होता त्यानंतर ही दुसरी भेट बहुत दिवसांनी होण्याचा योग येत असून आपली माता आपणास बोलावून नेत आहे म्हणून आपले भाग्य उद्यास आले असे त्यास वाटू लागले त्यावेळी भुजावंती रंगमहालाच्या दाराशी त्याची वाट पाहात उभी राहिली होती इतक्यात दासी कृष्णाग्रास घेऊन तिकडे आली व राजपुत्रास भुजावंती दाखवून निघून गेली कृष्णागर सापत्ना आईजवर गेल्यावर त्याने आईस नमस्कार केला परंतु कामाने व्यथित झाल्यामुळे तिने हा आपला मुलगा आहे हा विचार एका बाजूस ठेवून अन्य नजरेने कृष्णाग्राकडे पाहिल्याने तो मनात दचकला ती त्याच्याजवळ जाऊन व त्याचा हात धरून मला या वेळेस भोग देऊन माझा काम शांत कर असे तिने त्यास उघ सांगितले तसेच त्याने वश भावे म्हणून तिने दोन शब्द बोलून बराच आग्रह केला त्यावेळी कृष्णागराने संतापून तिची भीड धरिता तिला अतिशय फजित केले तो तिला म्हणाला तू माझी प्रत्यक्ष सापत्नक माता आहेस असे असता तू आज मच्छी पापकर्म कराव्यास प्रवृत्त झालीस तू काय रानातले जनावर आहेस स्त्रियांची जात अमंगळ व दुष्टत्या कसा अनर्थ करून सोडतील याचा नेम नाही असे बोलून हात झिडकारून तो पुन्हा पतंग उडवाव्यास गेला त्यावेळी कामाने आपला अंमल भुजावंतीवर बसविल्यामुळे ती देहभान विसरली होती जेव्हा हा आपला सापत्न पुत्र आहे असे तिच्या पूर्णा लक्षात आले तेव्हा ती भयभीत होऊन गेली तिने दासीस बोलावून सांगितले की घाशी मी तुझकडून जो पुरुष आणविला तो कोणी परका नसून माझाच सावत्र मुलगा होता ह्यामुळे मोठ्याच अनर्थाची गोष्ट आपल्या हातून घडली आहे आता तो राजास ही हकीकत सांगेल व ती ऐकल्यावर राजा माझा प्राण घेतल्यावांचून राहणार नाही त्यास्तव आता विष खाऊन आपणच जीवाचा घात करावा हे चांगले म्हणजे ही घाणेरडी गोष्ट उघडकीस येणार नाही तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या श्रीस्वामी समर्थ धन्यवाद